कोरेगाव सातारा खटाव विधानसभा मतदारसंघाचे दमदार नेतृत्व, लोकप्रिय आमदार महेशदादा शिंदे यांच्या सुविद्य पत्नी, महिला नेत्या डॉक्टर सुप्रियाताई महेश शिंदे यांची कोरेगाव नगरपंचायतीला सदिच्छा भेट. उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांच्या दालनात बसून घेतली विविध विकास कामांची माहिती. बुधवारी दुपारी सुमारे दोनच्या आसपास डॉक्टर सुप्रियाताई महेश शिंदे यांनी कोरेगाव नगरपंचायतीला भेट दिली. उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांच्या दालनात बसून शहरात चाललेल्या दर्जेदार विकास कामांची माहिती घेतली. नामदार महेशदादा शिंदे यांच्या माध्यमातून कोरेगाव शहरात तब्बल सहाशे कोटीहून अधिक रुपयांच्या निधीची विकास कामे चालू असून त्याबाबत त्यांनी मुख्याधिकारी विनोद झळक, नगराध्यक्ष राहुल बर्गे, नगराध्यक्षा दीपाली बर्गे, महिला व बाल कल्याण समितीच्या सभापती संजीवनी बर्गे, नगरसेविका शीतल बर्गे आदींकडून माहिती जाणून घेतली व कोरेगाव नगरपंचायतीचा लोकाभिमुख कारभार व नागरिकांमध्ये समाधान व आनंद असल्याची बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी कोरेगाव नगरपंचायतीचे प्रशासनाचे व नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवकांचे कौतुक केले. सर्वात विक्रमी करवसुली झाल्याबद्दलही त्यांनी सर्वांचे अभिनंदन केले. उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे हे शिस्तप्रिय व कडक व्यक्तिमत्वाचे नेते असल्याचे सर्वांनाच माहीत असून त्यांनी उपनगराध्यक्षाची धुरा सांभाळल्यापासून कोरेगाव नगरपंचायतीच्या कामकाजात नागरिकांच्या प्रती आदरयुक्त असा चढता आलेखच निर्माण केला आहे. सकाळी दहा वाजल्यापासून नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेत राहुल बर्गे तत्काळ त्या मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील असतात. नागरिकांमध्ये एकंदरच कोरेगाव नगरपंचायतीच्या कारभाराबाबत समाधान व्यक्त होत आहे.